नमस्कार मित्रांनो, सर्वात मोठा धक्का, राज्य मंत्रिमंडळात धनंजय मुंडे, रवी चव्हाण यांना डच्चू, मस्साजोग प्रकरण भोवले तर चव्हाण यांच्यावर कोणतं नवीन जबाबदारी? काय आहे बातमी हे आपल्या चॅनलवरती सविस्तर बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. शिंदे सेनेतील काही जुन्या शिलेदारांना डच्चू दिल्याचे बातम्या येत असतानाच आता इतर मित्र पक्षातही काही मंत्र्यांना मंत्रिमंडळात वर्णी लावली नसल्याचे समोर येत आहे. राष्ट्रवादीच्या यादीत अजून धनंजय मुंडे तर भाजपाच्या यादीत रवींद्र चव्हाण यांचे नाव अद्याप समोर आलेले नाहीत आणि ते का आलेले नाहीत हे आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघूया. नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होऊ घातलाय, त्यामुळे काल रात्रीपासून घडामोडींना वेग आलाय. मुंबईसह नागपूरमध्ये वेगाने घडामोडी घडत्या, रातभर लॅबिंग सुरू होते. या जम्बो मंत्रिमंडळात अनेक नवे चेहऱ्यांना संधी देण्यात येत आहेत, तर काही जुन्या चेहऱ्यांना पण संधी देण्यात येणार आहे, तर काहींना डच्चू देण्यात आला आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारात तिघांच्या नावाचा पत्ता कट झाल्याचे आतापर्यंत समोर येत आहे. दीपक केसरकर, तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांना डच्चू देण्यात आल्याचं समोर आलं आहे. तर आता अजित पवार गटाच्या शिलेदारांच्या यादीत अद्याप धनंजय मुंडे यांचं नाव समोर आलं नाही, तर दुसरीकडे भाजपच्या यादीत रवींद्र चव्हाण यांना स्थान देण्यात आलेलं दिसत नाही. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.